कोकण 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 कोकण, जीवा भावाची नाती कोकण, आपुलकीचा प्रवाह कोकण.
अरे नमस्कार.
कोकण.
कोकणात आहे मी, कोकणात. आणि फणस खाण्यात आणि फणस ही कापण्यात जी काय मजा असते ना ती औरच. हा जो फणस आहे हा बरका आहे, पण जरा लवकर कापलाय माझ्या आईनं, त्यामुळे ह्या फणसाचं जे बरकेपण आहे ना ते काप्यात रूपांतर झालं, त्यामुळे हा कापा वाटतो. आणि जे काय फणसाचे गरे आहेत ना ते खूप मोठे आहेत आणि ते खाण्यात जी मजा येते ना, हा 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 हा, वा, मस्त, अप्रतिम मजा आहे, मजा आहे, धमाल. कोकणात मजा येते रानमेवा खाण्यासाठी, करवंद, फणस. आणि हा फणस खूप मोठा आहे आणि गोड गरे.
कोकण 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 कोकण.